नमस्कार. पिंजऱ्यात जन्म होणाऱ्या पक्ष्यांना उडणं हा आजार वाटतो. या विषयावर विस्तृतपणे पालकांना मार्गदर्शक असा बोलण्याचा आजचा मानस आहे. या विषयाचा संदर्भ माझे कन्सल्टंट, माझे मार्गदर्शक रवींद्र तायडे यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली होती आणि त्या पोस्टचा संदर्भ हा जनसमूहाच्या वाचकांना, समस्त पालकांना व विद्यार्थ्यांना नक्कीच फायद्याचा ठरावा म्हणून आज हा विषय हाती घेतला आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे. आज चा विषय आहे पिंजऱ्यात घेणाऱ्या पिंजऱ्यात जन्म घेणाऱ्या पक्ष्यांना उडणं हा आजार वाटतो. आजच्या अत्याधुनिक युगात प्रत्येक माणूस हा भौतिक सुखाच्या आहारी गेला आहे. त्यामध्ये नवजात पिढी, नव्याने येणाऱ्या जन्माला घातणाऱ्या मुलांना सुद्धा या भौतिक सुविधेचा अभाव जसं जसं वय वाढत जातं तसा तसा होत असताना अनुभवास येत आहे. आजच्या आजच्या चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी असलेली खडतर परिस्थिती पाहता अनेकांचं शिक्षण, ज्यांनी आज वयाची पन्नासी गाठली आहे, अशा अनेकांचं शिक्षण हे खडतर परिस्थितीत झालं आहे आणि त्यांनी आयुष्याच्या संघर्षामध्ये प्रत्येक समस्येवर आघात करण्याचा एक प्रघातच स्वतःच्या आयुष्यात तयार केला आहे आणि त्यामुळे ते जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात असो ते यशस्वी आहेत. परंतु आज स्थितीला अनेकांचं एक ठरलेलं असतं की आजच्या अत्याधुनिक युगात, या स्पर्धेच्या युगात आपला मुलगा, आपला पाल्य हा टिकून राहायला पाहिजे आणि मग त्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व सुविधा उपलब्ध करून देतात. निसर्गाच्या वातावरणात वागत असणारी पक्षी अनेक उदाहरणं अशी घेता येतील की ते आपल्या चिमुकल्या पिल्लांना जन्म दिल्यानंतर त्याच्यासमोर स्वतः एक संघर्ष उभा करीत असतात आणि त्या संघर्षातून त्याला उडणं शिकवत असतात. परंतु आज स्थितीला आजचा अत्याधुनिक युगात असलेला पालक हा आपल्या मुलांच्या बाबतीत निर्णय घेत असताना किंवा भौतिक सुविधेचा जो पसारा उपलब्ध करून देत आहे त्या पसाऱ्याच्या माध्यमातून आजच्या नवजात पिढीला येणाऱ्या अडीअडचणीवर मात करणं सहज शक्य होणार आहे का? हा गंभीर प्रश्न आहे. याचा प्रत्येक पालकाने, प्रत्येक व्यक्तीने व ज्या शालेय विद्यार्थ्यांनी याचं अनुकरण करणं सुद्धा गरजेचं आहे. याचं गांभीर्य जर लक्षात घेतलं तर आयुष्यात कोणत्या अडचणीवर मात करायची आणि आपण कोणत्या वातावरणात तयार झालेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला जे अपेक्षित असतं ते जग कधीच देत नाही. जगाकडं जे असतं ते स्वीकारून तुम्हाला तुमचं अस्तित्व निर्माण करायचं असतं. परंतु आजच्या स्थितीला प्रत्येक नवजात पिढी, लहान मुले ही चांगल्या भौतिक सुविधा घेऊन जगत असल्यामुळे त्यांना जीवनात अडसर हा उपलब्ध होऊ दिला जात नाही. पालकांचा समज असतो, आईवडिलांचा समज असतो की आमच्या जीवनामध्ये ज्या खडतर परिस्थिती उद्भवल्या आहेत त्या खडतर परिस्थिती मुलांना उद्भवू नये म्हणून भौतिक सुविधांचा गराडाच मांडलेला असतो. त्यामध्ये जन्म घेत असताना त्याच्यासाठी असलेल्या सगळ्या सुविधा, त्याचबरोबर शालेय शिक्षणासाठी असलेले मोठमोठे डोनेशन्स, चांगल्या उच्च दर्जाच्या शाळा या बाबी होत असताना त्याला लागणाऱ्या सर्व सुविधा, इतरांशी बोलण्याची शैली याबाबत जास्तीत जास्त सुविधा देण्याचा जो गराडा असतो त्यातच त्या मुलांना ही सहजता उपलब्ध होते. जोपर्यंत जीवनामध्ये संघर्ष येत नाही, जगाची वास्तविकता कळत नाही, तोपर्यंत तो परिपक्व बनत नाही. जीवनामध्ये सर्वच ऑल is वेल असेल असे नव्हे, तर जीवनात सुख आणि दुःख आलंच पाहिजे, तरच जीवनाचा हा प्रवास पूर्ण होत असतो. परंतु आजची जी पिढी आहे दहा ते बारा वर्षाची, यांना भौतिक सुविधा मिळत असल्यामुळे त्यांच्या वैयक्तिक जीवनावरच त्यांचं दुर्लक्ष विचलित झालं आहे. ते शिक्षण क्षेत्रातलं असो, त्यांच्या आहारातलं असो की त्यांच्या दैनंदिन व्यवहारातलं असो, त्यांना सर्व सुविधा उपलब्ध मिळत असल्याने इतराबद्दलचा आदरसुद्धा संपुष्टात आला आहे. आणि पक्षाचं उदाहरण घेता ते चिमुकल्याला आपली आई उडण्यासाठी जो संघर्ष करायला लावते, त्याला जन्म झाल्यानंतर भरकन आकाशात फोडून देते आणि त्याला आहार खाण्याची जी पद्धत सुरुवातीला ती चोचीने भरवत असते, परंतु नंतर त्यांनी त्याचा आहार शोधावा, त्यांनी त्याचा आहार घ्यावा, त्याला उडणं यावं याची शिकवण ही त्या पक्षाच्या वतीने देत असते. परंतु आजचा मानव हा बुद्धिजीवी जरी असला तरी या प्रकाराकडे भौतिक सुविधाच्या आहारी गेल्यामुळे आजच्या पिढीला, आजच्या होणाऱ्या तरुण पिढीला आकाशात उडणं हे एक आजार वाटू लागला आहे. कारण पालकांनी त्याच्या भोवती करून दिलेला भौतिक पसारा हा नक्कीच गुंतागुंतीचा झालेला आहे. तरी आजच्या मुलांना प्रत्येक गोष्टीची जाणीव करून देणं, वास्तविकतेचं दर्शन करून देणं हे सुद्धा गरजेचं आहे. निसर्गाने दिलेलं सर्व स्वीकार करणं हे सुद्धा गरजेचं आहे, अन्यथा याचा परिणाम त्याच्या पुढील भावी काळात होऊन जातो. आज पालकांनी दिलेल्या सुविधा मिळाल्यामुळे तो त्या सुविधावर डिपेंडंट असतो, परंतु तुमच्या पश्चात त्याला या जगामध्ये वावरायचं आहे आणि तो स्वयंपूर्ण असला पाहिजे. त्याला सुखदुःखाची परख आली पाहिजे, त्याला माणसाचा आदर करता आला पाहिजे आणि त्याला त्याचं कौशल्य निर्माण करता आलं पाहिजे. याकरिता भौतिक सुविधा न दे असाव्यात, परंतु त्याला सुद्धा मर्यादा ठेवणं हे पालकांचं काम आहे आणि या जगाची खरी ओळख, वास्तविकता करून देण्यासाठी त्या पक्षाच्या आईप्रमाणे प्रत्येक पालकाने वेळोवेळी त्याला सावध करणं गरजेचं आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे. असे सकारात्मक व्हिडिओ आणि विविध माहितीपूर्ण व्हिडिओ देण्याचा हा मानस आहे. अधिक व्हिडिओ जाणून घेण्यासाठी व माहितीसाठी जनसमूह संतोष पिंगळे न्यूजला सबस्क्राईब करा व पाहत राहा जनसमूह. धन्यवाद.